तर बघा काय बातमी आहे. प्राधान्यक्रम भरण्याची मुदत संपली, आता निवड यादीकडे लक्ष. पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा. राज्यातील भरती प्रक्रियेत सहभाग वाढला. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू आहे. उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिलेली मुदत 8 मे रोजी रात्री 12 वाजता संपली. आता राज्यातील हजारो उमेदवारांची आगामी निवड यादी जाहीर होण्याकडे लक्ष लागले आहे. शिक्षक पदासाठी पात्र उमेदवारांनी राज्यभरातून मोठ्या प्रमाणावर या भरती प्रक्रियेत सहभाग घेतला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील उमेदवारांनी प्राधान्यक्रम भरताना जवळच्या शाळांना प्रथम पसंती दिली असल्याचे चित्र दिसून आलं. पवित्र पोर्टलवर विविध शाळांचे व्यवस्थापन प्रकारचे व माध्यमाचे मराठी, उर्दू, इंग्रजी आदी सविस्तर तपशील उपलब्ध करून देण्यात आले होते. उमेदवारांनी स्वतःच्या गुणानुसार आणि सुविधेनुसार प्राधान्यक्रम निश्चित केला. निवड यादीकडे उत्सुकतेने नजर. प्राधान्यक्रम निश्चितीच्या प्रक्रियेनंतर पात्र उमेदवारांची शाळानिहाय निवड यादी लवकरच प्रकाशित होणार आहे. जाहिराती अपलोड करण्यासाठी मुदतवाढ दिल्यानंतर 3 दिवसात जागा वाढल्या आहेत. जागा वाढल्याने मेरिट कमी गुणावर लागण्याची शक्यता आहे. खाजगी संस्थांना जागा सर्वाधिक. पहिल्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा सर्वाधिक होत्या. दुसऱ्या टप्प्यात सर्वाधिक जागा या अनुदानित 20 ते 30% अनुदानावर असलेल्या शाळांमधील आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.